हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलवरती माझ्या सर्व गोड ताईंचे आणि तुम्हा सर्वांचे मी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये उंबरठ्याला हळदीचे लेपन का करावे, कधी करावे आणि कसं करायचे हे आपण बघणार आहोत. हे लेपन कसं करायचं हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. त्याआधी लागणारे साहित्य आपण बघूया. तर या ठिकाणी मी गाईचे गोमूत्र घेतलेले आहे. हळदीचं लेपन करायचं म्हटलं तर सर्वात महत्वाचं म्हणजे हे गाईचं गोमूत्रच आहे. अगदी मला 15 रुपयाला ही बॉटल भेटली. त्यानंतर हे चंदन केसर घेतलं. चंदन केसर जर नसेल तरी काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त गोमूत्र आणि हळद महत्वाचे आहे. तर या ठिकाणी हळदी कुंकू, थोड्याशा अक्षदा, धूप, दिवा, अगरबत्ती, फुलं आणि हळद या ठिकाणी मी घेतलेली आहे. तर हळद तुम्हाला म्हणजे तुमचा उंबरठा किती मोठा आहे त्यावर डिपेंड आहे, तुम्ही त्याप्रमाणे हळदीचं प्रमाण घेऊ शकता. या ठिकाणी मी 2 चमचे हळदीचे घेतलेले आहे. आणि हे आहे गणपतीचं छाप, ओंकाराचं छाप आणि स्वास्तिक देखील आहे. तर छाप जर नसेल तर तुम्ही हाताने रांगोळी काढली तरी ती चांगलीच आहे, देवांना कसंही चालतं. माझ्याकडे आहे म्हणून मी घेतले. आणि हे 2 मोठे छाप आहेत ते देखील मी या ठिकाणी घेतले. तर मला रांगोळीवरती चमकी घालायला आवडतं म्हणून मी चमकी घेतली आणि थोड्याशा कलरच्या रांगोळ्या घेतल्या. कलर म्हणजे मी 2च कलर घेतले, एक येलो आणि दुसरा आहे पिंक कलर. तर हळदीचे लेपन कसे बनवायचे या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी मी 2 चमचे हळद पावडर घेतली, जी की मी देवांसाठी सेपरेटच वापरते. आणि हे आहे चंदन केसर, अगदी थोडंसं घेतलंय, तुम्ही बघू शकता. तुमच्याकडे असेल तर ठीक, नसेल तर नाही घातले तरी चालतं. आणि हे आहे गोमूत्र. उंबरठ्याला लेपन करण्याच्या वेळेस तुम्ही त्यामध्ये दुसरा कशाचाच वापर नाही करायचा, फक्त आणि फक्त हळद आणि गोमूत्राचा वापर करायचा. ह्या 2 गोष्टी खूप महत्वाच्या आहे आणि यांचा तुम्ही वापर करायचा. हळदीचे आणि गोमूत्राचे फायदे तर तुम्हाला माहीतच आहे आणि हे खूप शुभ मानलं जातं, त्यामुळे फक्त आणि फक्तच गोमूत्र आणि हळदीचा वापर करायचा. आणि थोडंसं मी यामध्ये फक्त चंदन केसर घातले आहे.
असेल तर घालावे, नाहीतर नाही घातले तरीही काहीच हरकत नाही. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, छान असं लेपन बसल उंबरठ्याला, अशा पद्धतीने ठेवायचं आहे. तर हे लेपन कधी करायचं हे तुम्हाला मी सांगते. तर सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर घर वगैरे स्वच्छ करायचं आणि घरासोबतच उंबरठा देखील स्वच्छ करायचा किंवा पाणी टाकून थोडंसं पुसून घ्यायचं किंवा घराच्या बाहेर असेल तर पाणी टाकून थोडासा उंबरठा धुवून घेतला तरीही चालेल. आणि उंबरठा सुकल्यानंतर त्यावर मी करते तशा पद्धतीने हळदीचे लेपन करायचे. तर बघा, हे लेपन करण्यासाठी गुरुवार, शुक्रवार आणि मंगळवार हे शुभ वार असतात. यापैकी कोणत्याही एका वारी तुम्ही हे हळदीचे लेपन केले तरीही चालेल, पण शक्यतो गुरुवार किंवा शुक्रवार या वारी करा. या वारी केलं तर खूपच शुभ मानलं जातं. हळदीचे लेपन करण्यासाठी शक्यतो उंबरठा हा आपला लाकडी असायला पाहिजे, पण ज्यांच्याकडे नाहीये किंवा असले ग्रेनाइटचे उंबरठा आहे तरी तुम्ही त्यावर केलं तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. मनामध्ये जर भक्ती असेल आणि करण्याची जर इच्छा असेल ना तर तुम्ही कसंही केलं तरी चालेल. तर बघा, या ठिकाणी उंबरठ्याला मी व्यवस्थित असं दोन्ही बाजूला आणि उंबरठ्याच्या मधोमध व्यवस्थित असं हळदीचं लेपन करून घेतलं आहे. आता हे हळदीचं लेपन सुकूपर्यंत साईडने मी रांगोळी काढून घेते. हळदीचे लेपन सुकायला थोडासा वेळ लागतो. लेपन पूर्ण सुकलं ना मग बाकीची कामं करायची, तोपर्यंत मी साईडने रांगोळी काढून घेते. रांगोळी काढते तोपर्यंत उंबरठ्याचे लेपन का करायचे हे मी तुम्हाला सांगते. तर आपल्या घरामध्ये उंबरठा असतो, त्यामध्ये संपूर्ण देवांचा वास असतो, म्हणजेच 33 कोटी देवांचा वास असतो आणि तिथूनच देवांचा प्रवेश म्हणजे आपल्या उंबरठ्यामधूनच देवांचा प्रवेश होत असतो. म्हणून उंबरठ्याचे लेपन करणं तेवढंच महत्वाचं आहे. आणि आपल्या सर्वांना माहीतच आहे गोमूत्र आणि हळद किती पवित्र आहे. तर या दोन्ही गोष्टी खूप पवित्र आहे आणि आपण जेव्हा उंबरठ्यावर असं लेपन करतो तर त्यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदते आणि आपल्या घरामध्ये कधीच नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत नाही. आणि जर असेलच घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश तर हळदीचे लेपन केल्यामुळे हळूहळू कमी होण्यास मदत होते. तर बघा, आपल्या घरामध्ये कोणतीही बाहेरून येणारी व्यक्ती किंवा व्यक्तीचे मत हे आपल्याविषयी चांगले असेलच असं नाही, तर कोणाला आपल्या घरातील चांगलेपणा बघवत नाही आणि ते आपल्या घरामध्ये येताना निगेटिव्ह विचार घेऊन येतात. तर हीच निगेटिव्हिटी कमी करण्यासाठी हळदीचे आपण लेपन करावे आणि करायलाच पाहिजे. तर जेव्हा आपल्या घरामध्ये निगेटिव्ह विचारांचे व्यक्ती घरामध्ये प्रवेश करतात तर त्यांच्यासोबत त्यांची जी निगेटिव्हिटी आहे, जेव्हा ते प्रवेश करतात त्या क्षणी निगेटिव्हिटी ही नष्ट होते आणि शुद्ध मनाने ते आपल्या घरामध्ये प्रवेश करतात.
तर बघा, या ठिकाणी मी पिवळ्या कलरच्या रांगोळीचा वापर केला आहे. दरवाजाच्या दोन्ही बाजूने दोन स्वस्तिक आणि मधोमध ओमकार असं काढलेलं आहे. तर दोन्ही बाजूने सेम मी करून घेतलं आहे. तर मधोमध मी गुलाबी कलरच्या रांगोळीने छाप्याच्या मदतीने रांगोळी काढून घेणार आहे. तर रांगोळीचे देखील खूप महत्व आहे. पूर्वीच्या काळी बायका सारून घ्यायच्या किंवा शेणाचा सडा टाकून त्यावर छान अशी सकाळी किंवा पहाटे उठूनच रांगोळी काढायच्या. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये रांगोळीला देखील खूप महत्वाचे स्थान आहे. तर रांगोळी का काढावी? रांगोळी काढल्यामुळे घर आणि घराबाहेरचा परिसर छान तर दिसतोच, त्याचबरोबर आपले मन देखील शांत आणि प्रसन्न होते. आणि रांगोळीमुळे देखील जी काय निगेटिव्ह एनर्जी आहे त्यावर आळा घालण्यास मदत होते. तसेच बाहेरून कोणीही आले तर पहिली त्या व्यक्तीची नजर ही रांगोळीवरती पडते, मग दारावरती आणि नंतर घरामध्ये पडते. तर रांगोळीमध्ये देखील व्यक्तीच्या नजरेत असणाऱ्या वाईट विचार किंवा वाईट शक्ती शोषण्याची क्षमता असते. त्यामुळे घरामध्ये अशुभ शक्ती उंबरठ्याच्या बाहेरच थांबते किंवा स्थिरावते, घरामध्ये सहसा प्रवेश करत नाही. आणि म्हणूनच नेहमी आपण सणवार असो किंवा रोज सकाळी आपल्या घराच्या समोर आणि उंबरठ्यावरती हळदीचे लेपन आणि रांगोळी काढावी. तर बघा, उंबरठ्याच्या खाली छान अशी मी रांगोळी काढून घेतली आणि रांगोळी काढल्यानंतर त्यावर थोडीशी चमकी घातली. बघा, छान अशी चमकत आहे आणि रात्रीच्या वेळी तर खूप छान दिसते ही चमकी, रात्रीच्या वेळी खूप चमकते. तर बघा, उंबरठा अजून सुकलेला नाहीये, थोडासा ओलाच आहे. आता ओल्या उंबरठ्यावर रांगोळी जर काढली तर तिचा कलर सुद्धा चेंज होणार, व्हाईट रांगोळी राहणार नाही. त्यामुळे तोपर्यंत जी बाकीची पूजा आहे उंबरठ्याची ती मी आधी करून घेते. तर बघा, या ठिकाणी स्वस्तिक आणि ओंकार जे आहे त्यावर मी हळदी कुंकू वाहून घेते. आणि मला सवय आहे अगदी पहिल्यापासून, जेव्हा मी कधी व्हाईट रांगोळी काढते त्यावर माझं हळदी कुंकू हे असतं म्हणजे असतंच. तर बघा, फुलांवर देखील व्यवस्थित असं हळदी कुंकू मी वाहून घेते आणि उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला 5-5 बोट हळदी कुंकवाचे लावून घेते. तर बघा, आपण हळदीचे लेपन केलेला उंबरठा देखील छान असं सुकलेला आहे. आता त्यावर देखील छान अशी रांगोळी काढून घेते. तर बघा, दोन्ही बाजूला लक्ष्मीची पावलं आहे, तिच्या बाजूने देखील साईडने रांगोळी काढून घेते आणि त्या पावलांवर देखील हळदी कुंकू छान असं वाहून घेते. दोन्ही बाजूला मी सेमच करत आहे. तर दोन्ही बाजूला सेम अशी रांगोळी काढली आहे आणि दोन्ही बाजूला आता हळदी कुंकू मी छान असं वाहून घेतले.
तर बघा, मध्ये देखील मी छान अशी व्हाईट कलरची रांगोळीने रांगोळी काढून घेत आहे. छाप्याच्याच मदतीने मी छान अशी रांगोळी काढत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये उंबरठ्याचे लेपन का करायचे, उंबरठ्याचे लेपन कधी करायचे आणि उंबरठ्याचे लेपन कसं करायचं याची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. याच्याबद्दल तुम्हाला अजून काही माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंट करून विचारा, मी नक्कीच तुमच्या प्रश्नांचं उत्तर देईल. कारण बघा, माणूस जन्माला आला तेव्हा माणूस जन्माला येताना आईच्या पोटातून शिकून येत नाही, तर माणूस जेव्हा जन्माला येतो तर तो स्वतःच्या अनुभवातूनच ह्या छोट्या छोट्या गोष्टी शिकत असतो. मी देखील माझ्या स्वतःच्या अनुभवातूनच ह्या गोष्टी शिकल्या आहे आणि हे माझे स्वतःचे अनुभव आहे, हे मी स्वतः करते आणि याबद्दलचा माझा अनुभव खूप छान आहे. तुम्ही हे करून बघा, तुम्हाला देखील छान असा अनुभव येईल. तर बघा, व्यवस्थित असं रांगोळी काढून झाल्याच्या नंतर उंबरठ्याला देखील मी हळदी कुंकू वाहिले आहे आणि झाडांना फुलं थोडेसेच निघाले, जेवढे आहे तेवढे मी देवांना आणि उंबरठ्याला व्यवस्थित असं वाहून घेते. तर बघा, उंबरठ्याच्या साईडने आणि मधोमध मी झेंडूचे फुलं ठेवले आणि जे काय मोगऱ्याचे फुलं आहे ते देखील मी साईडने व्यवस्थित असे ठेवत आहे. तर कोपऱ्याला देखील व्यवस्थित अशी छान रांगोळी काढून घेते. तर या ठिकाणी मी धूप, दिवा आणि अगरबत्ती ठेवत असते. तर बघा, जसं की मी तुम्हाला बोलले, व्हाईट रांगोळीवरती मी नेहमी हळदी कुंकू वाहून घेत असते. तर हळदी कुंकू टाकल्याच्या नंतर रांगोळी खरंच खूप छान दिसते. अगदी तुम्ही कलरचा वापर नाही केला आणि त्यावर हळदी कुंकू वाहिले ना तर खरंच खूप छान दिसते. व्हिडिओमध्ये नाही तर प्रत्यक्षामध्ये खूप छान अशी रांगोळी दिसत आहे व्हाईट कलरची. तर बघा, रांगोळीच्या मधोमध मी थोड्याशा अक्षदा ठेवल्या आणि अक्षदाची देखील पूजा करून घेतली. या ठिकाणी धूप आणि अगरबत्ती व्यवस्थित लावून घेते. तर बघा, कोणतीही पूजा करत असताना अग्नी प्रज्वलित करायचं. अग्नीला खूप मान्यता आहे आणि अग्नीशिवाय आपली पूजा अपूर्ण असते. म्हणजेच जेव्हा कधी आपण देवांची देखील घरामध्ये देखील देवांची पूजा करतो तर पहिलं दिवा लावायचा आणि त्यानंतरच पूजा करायला सुरुवात करायची. तर या ठिकाणी देखील मी व्यवस्थित असा दिवा लावला आणि त्यानंतर छान अशी पूजा करून घेतली. तर अशा पद्धतीने उंबरठ्याची पूजा करून बघा, तुमच्या घरामध्ये देखील सुख, शांती, समृद्धी नांदेल आणि ज्या काय तुमच्या अडी अडचणी आहेत त्या कमी होण्यास मदत होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते.